GONDIA जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन सडक अर्जुनी तालुक्यातील खोबावरून चिंगी गावाला जाणाऱ्या रस्त्याच्या नालावरून मोठ्या प्रमाणात पुराचे पाणी वाहत असल्यामुळे हा रस्ता सध्या बंद असून याच पाण्यामधून अनेक विद्यार्थी हे प्रवास करीत असतात आणि नागरिक प्रवास करीत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना या ठिकाणी धोका निर्माण होऊ शकतो. पुलावरून पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्यामुळे गावाचा संपर्क तुटलेला आहे. पूरग्रस्त भागाची पाहणी करताना डॉक्टर अजय लांजेवार यांनी शेतकऱ्यांशी संपर्क साधला व प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली. स्थानिक शेतकऱ्यांशी संपर्क साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. पीडित शेतकऱ्यांना तात्काळ मोबदला मिळवण्यात यावा याकरिता शासनाकडे मागणी केलेली आहे. अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये अनेक दिवसापासून सतत पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडाली आहे. शेतकऱ्यांवर दुबार रोवणीची वेळ आलेली असून शासनाकडून तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा, खोबा ते चिंगी जाणाऱ्या मार्गावरील पुलाची उंची वाढवण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली.